माझ्या हिशोबाने काय त्यांचा आशीर्वादच होता. जे आमचं फर्स्ट नंबरचं शॉप आहे ना, तिथे ते आजी आजोबा आले होते. आजोबांची इच्छा होती की आजींनी काहीतरी घ्यावं आणि ते दागिने, पोत वगैरे पाहत होते. माझी त्यांच्याशी चर्चा झाली होती, पण मी काही कामानिमित्ताने मॅजिन फ्लोअरवर गेलो. तेवढ्यात ते शॉपमधून बाहेर गेले. थोड्या वेळाने तेव्हा माझा मुलगा धावत आला आणि मला म्हणाला, बाबा, ते आजी आजोबा परत आलेत. तेवढ्यात त्यांनी एक माळ खरेदी केली होती आणि एक मंगळसूत्राची वाटीही त्यांना खूप आवडली होती. मी विचारलं, ही माळ घेतली का? हो, ही माळ घेतली, त्यांनी सांगितलं. आणि ही वाटी? हो, ही ही चांगलीच वाटली, ते म्हणाले. पैसे किती झाले? मी म्हणालो, तुम्ही पैसे किती आणलेत? ते म्हणाले, इतकेच पैसे आणलेत. मी जरा चकित झालो, कारण त्यांनी एका पिशवीतून पैसे काढायला सुरुवात केली. खालून दोन पोटल्या काढल्या त्यांनी. त्यात नाणी आणि नोटा बांधलेल्या होत्या. हे नको, मला नोटा द्या, मी म्हणालो. आजोबांना आजीला विचारलं, तुझ्याकडे पैसे आहेत का? आजी म्हणाली, हो आहेत. मग त्यांनी त्या पोटल्यातून पैसे मला दिले, पण मी नम्रतेने नकार दिला. ते पैसे परत करून मी त्यांच्या हाती दागिना आणि वाटी दिली. म्हटलं, तुम्ही हे आजींना द्या. तेव्हा आजोबा म्हणाले, तुम्ही पैसे घ्या. तेव्हा मी म्हणालो, घ्या हो, काय पैसे पैसे करता, तुमचा आणि पांडुरंगांचा आशीर्वाद असला की सगळं काही होईल. त्या क्षणाला मला एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली, त्यांचं आजीवरचं प्रेम अफाट होतं. मी आजोबांना विचारलं, तुमचं वय किती? ते म्हणाले, त्र्याण्णव वर्ष. आजीलाही विचारलं, तुम्ही? मी ऐंशीची. पण आजोबा म्हणाले, नाही, ती सत्तरचीच वाटते. मुलगा वारलेला होता. त्यांची आठवण आली की त्यांचे डोळे पाणावले. घर सोडलं होतं, कारण दुसरा मुलगा काही लक्ष देत नव्हता. माझ्या डोक्यात फक्त एकच विचार होता, या प्रेमाच्या आणि त्यागाच्या क्षणी आपण पैसे घेऊन काय करणार? त्यांनी दिलेलं चिल्लर मी माझ्या खास गल्ल्यात जतन केलं आहे. त्यावर तारीखही लिहून ठेवली आहे, एक आठवण म्हणून. त्या क्षणाचं वर्णन करायचं म्हटलं तर शब्दच अपुरे पडतात. मी विचारलं, तुम्ही अजूनही एकमेकांवर जीव लावता का? आजोबा म्हणाले, काय रे, आमचं प्रेम अजूनही तसंच आहे. खरंच एक आदर्श जोडपं, एक प्रेमाची अमर कहाणी. एक मित्र आठवतो, त्याची कविता होती, वयाचं भान विसरून अजूनही प्रेम फुलतं, सुरकुत्याच्या फुलामध्येही हसू नवं उमलतं. हा क्षणच तो होता. एक सुवर्णकार म्हणून मी काही नाही केलं, फक्त त्यांच्या प्रेमाला थोडीशी साथ दिली. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.